मित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे. हरे राम राम
राम राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानेश्वर
महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. ओम नमो जी वेदाध्यायम वेद प्रतिपाद्या जय जय स्वसेवात्मरूपा. देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म आशेष तेची मूर्ती सुवेश ते तव नव्हे निर्दोष मिळवत असे. समृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपदती केवणे प्रेमरत्नाची. पदबंध नागर ते तेची रचले अंबर जेथ साहित्य वाणे सुपुर उजाळांचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची रुंजंती शूद्र घटिका अर्थ दोन्ही. नाना प्रमेयाची परी निपुणपणे पाहता कोसरी दिसती उचित पदे माजारी रत्ने बली. तेथ व्यासाधिकाची मती तेची मेखळा मिळवती चोखाळपणे झळकती पलव सडका. देखा षडदर्शने मनपती तेची भुजाची आकृती म्हणून विसवांदे धरती अविद्याती. तरी तर्कू तोची परशु नीती वेदू अंकुशू वेदांतु तो मारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बोधमुखेतू आर्थिकांचा. मग सहजे सत्कार बाधू तो पद्य करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयस्तू. देखा विवेकवंतु सविमळू तोची सुडांदू सुरळू जेत परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दक्षिणू जो समता शुभवर्ण देवो उन्मे सुरेशुन्य विघ्नराजू. मग अवगमलिया दोन्ही मीमांसा सर्वस्थानी बोध मृतामृत मुनी आली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ, शिरीषेपणे एकवट इव मस्तकावरी. उपरी उपरी दशोपनिषदे, जे उद्धारे ज्ञान मकरंदे, ते कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. आकार चरणयुगुल, उकार उद विशाल, मकर महामंडल मस्तका करे. हे तिन्ही एकवटले, तेथे शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासी, जे चातुर्य अर्थ कलामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिला मिया. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अध्यातरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. का चिंतामणी आलया हाती, सदा विजयावरती मनोरथी, तैसा मी पूर्ण कामनिवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाण तेणे गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषिली. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडती समुद्रवाहिनी, ना तरी अमृत स्वर्दर्शनी रस सकळ. तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिली श्री गुरुची, जो अभिलाषित मनोरथी पुरविता तो. आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरुचे. नाना तरी सर्व सुखाची आधी, जे प्रेम यमनिधी, नाना नवरसुधाब्धी परिपूर्ण हे, की परमधाम प्रकट, सर्व विद्याचे मूळपीठ, शास्त्र जाता वसोट आशेषांचे. ना तरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथा रूपे भारती, प्रगटली असे त्रिजगती. त्रिजगती आविष्कारोनी महामती व्यासाची. म्हणून हा काव्य रावो, ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथुनी रसा झाला आओ रसाळपणाचा. तेवीच ऐका आणिक एक, येथुनी शब्द श्री स्वचत्रिक, आणि महाबोधे कवळिक दुनावली.